नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जमिनीच्या वादातून टाकळी व जवळा येथील दोन गटात तुफान हाणामारी. हाणामारीत महिलांचा समावेश. दोन्ही गटातील 9 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurdwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. शेतजमीन व पेरणीच्या वादातून परंडा तालुक्यातील टाकळी व जवळा निजाम येथील दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे. परस्पर 9 विरोधात दिलेल्या फिर्यादीवरून दोन्ही गटातील 9 जणांविरुद्ध परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी संतोष घोगरे राहणार जवळा निजाम व टाकळी येथील रामभाऊ भोरे, दादा रामभाऊ भोरे यांनी टाकळी येथील शेत गट नंबर 117 मध्ये यातील फिर्यादी राधिका शंकर भोरे यांना व त्यांची जाऊ जयश्री भोरे राहणार टाकळी यांना आरोपींनी शेतीच्या वादाच्या कारणावरून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी बेल्टने व दाव्यानं मारहाण करून जखमी केलं व जीवेठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी राधिका भोरे यांच्या फिर्यादीवरून दिनांक 17 जून रोजी परंडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपी राधिका शंकर भोरे, जयश्री गणपती भोरे, ब्रह्मदेव भाऊराव भोरे, सूर्यकांत भाऊराव भोरे, तुषार दत्तात्रय गोडसे, दत्तात्रय सुखदेव गोडसे सर्व राहणार टाकळी यांनी टाकळी शेतगट नंबर 117 मध्ये फिर्यादी संतोष नामदेव घोगरे राहणार जवळा निजाम यांना नमूद आरोपींनी जमीन पेरणीच्या कारणावरून आरोपींनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केलं व जीवेठार मारण्याची धमकी दिली. फिर्यादी संतोष घोगरे यांच्या फिर्यादीवरून परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.